कचरा टाकण्यात येतो. हा ओला कचरा अशा माध्यमातून तिथे जातो, तो बायोगॅस तयार होतो, हा एकत्रित जमा होतो. पण हा एकत्रित जमा झालेला बायोगॅसचा जनतेसाठी, नागरिकासाठी काय उपयोग होईल आणि काय उपयोग होतोय आज तरी यांना सांगता येत नाही. म्हटलं म्हणजे ही निव्वळ निव्वळ जनतेची फसवणूक आहे. आणि हा जो आता प्रोजेक्ट आहे हा धुळखात पडलेला आहे, बंद प्रोजेक्ट आहे. याच्यावर लाखो रुपये खर्च झालेले आहेत, याच्यावर लाखो रुपये खर्च झालेले आहेत. एकंदरीत नगरपालिकेचं कामकाज पाहता असं वाटतंय की हे निव्वळ ठेकेदाराचं पुनर्भरण करतायत आणि ठेकेदार यांचा टक्केवारीचा विचार करतायत, त्यामुळे त्यांच्यावर अंकुश राहिलेले नाही. या बाबतीत साहेब बोलताय.
या प्रोजेक्टच्या अनुषंगाने ज्या तक्रारी आलेल्या आहेत, या प्रोजेक्टमध्ये प्रचंड गैरप्रकार झालेला आहे आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर नगरपालिकेची मेहुणबारा पुलापासून त्या हॉटेल विरामपर्यंतची जुनी पाईपलाईन आहे, त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असताना त्या ठेकेदारांनी सांगितलं होतं, त्याला सांगितलं होतं की या ठिकाणी ही जुनी पाईपलाईन काढल्यानंतर जवळपास ती 7-8 कोटीची ती पाईपलाईन ती काढल्यानंतर इथं नवीन पाईपलाईन मी टाकून देईन, परंतु ती पाईपलाईन त्यानं टाकली नाही. मेहुणबारे पुलाजवळ जुने पाईप पडले, त्यात अनेक पाईप चोरी गेलेले आहेत. या प्रकरणात देखील फार मोठा गैरप्रकार झालेला आहे. वाघ इंजिनियर जो आहे नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा, त्यानं प्रचंड गैरप्रकार केलेला, ठेकेदाराशी संगनमत करून प्रशासनाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे खाल्ल्याची चर्चा आहे आणि म्हणून त्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे आणि या प्रोजेक्टची देखील चौकशी झाली.
24 मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. कॅमेरामन जाकीर मिर्झा समी, उपसंपादक राजाबापू चौधरी. आज रोजी आम्ही इथे बायोगॅसचं जे नगरपालिकेच्या माध्यमातून जो प्रकल्प उभारण्यात आलेला आहे तिथं चाळीसगाव तालुक्याचे ज्येष्ठ संपादक माननीय किसनरावजी जोरवेकर साहेब आलेले आहेत आणि ते जेव्हा यांना विचारणा करतायत तर यांना तरी काही सक्षम उत्तरं देता येऊ नाही राहिलं आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांना अजूनही उत्तर देता येऊ नाही राहिलं. पहिले त्यांनी कर्मचाऱ्याची संख्या विचारली, ते अनावधाने सांगतात 10-12 होंगे, म्हणजे त्यांना तेही माहीत नाही की नेमके कर्मचारी किती आहेत. आणि जे साहेब आता प्रश्न विचारतायत ते आम्ही तुम्हाला समक्ष मांडत आहोत.
ये जो प्रोजेक्ट है इसका मालिक कौन है? क्या नाम है उसका? कंपनी का बोलो और नाम मालिक का भी. हाँ, मालिक का नाम? अच्छा, वो कभी आते हैं यहाँ? कभी कभी आते क्या? अभी कितने दिन हो गए वो यहाँ आके? अच्छा, आप कितने लोग हैं यहाँ प्रोजेक्ट के ऊपर? कितना? 10-12 लोग हैं. बाकी लोग कहाँ हैं अभी? अच्छा ठीक है. आपको कितना पेमेंट मिलता है मासिक यानी मंथली?
15-16 हजार. अच्छा, कितना अभी ये कितना दिन हो गए चालू हो के ये प्रोजेक्ट?
हमारे आने के बाद हम यहाँ 5, 6, 7, 8 महीना।
अच्छा, कितना बायोगैस निकला है अभी तक? हर रोज कितना बायोगैस निकलता है? बंद है, क्यों बंद है? लेकिन ये बंद है, हाँ? कम से कम तो भी कितने दिन से,
सर, ये थोड़ा काम मेंटेनेंस चल रहा है, इसी वजह से।
लेकिन कितने दिन से बंद है ये तो मालूम होगा ना आपको?
जैसे
अच्छा, ये जो बायोगैस तैयार होता है उसके लिए क्या यूज करते हैं आप?
कचरा इसमें जाता है।
अच्छा, ये कचरा जो आता है ये कहाँ से आता है और कौन देते हैं आपको कचरा? नगर पालिका. कभी यहाँ नगर पालिका के चीफ ऑफिसर आए हैं कभी ये प्रोजेक्ट के ऊपर?